नाही कुणाच्या बापाचं,
संविधान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक जे आता नुकतं मंजूर झालं त्या संदर्भामध्ये आमचे मित्र डॉक्टर अमोलजी वाघमारे, आदरणीय राजाभाऊ बानखेले, प्रभाकरजी बांगर यांनी अतिशय सविस्तर माहिती दिलेली आहे, अभ्यासपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की हे जे विधेयक आहे हे जनसुरक्षा विधेयक नसून हे भाजप सुरक्षा विधेयक आहे. भाजपचे जे कार्यकर्ते फॅनखाली बसून महाराष्ट्र बघत असतात त्यांच्या सुरक्षेसाठी विधेयक त्यांनी आणलेलं आहे. अतिशय वाईट आणि खंत वाटतं की त्यांनी अर्बन नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी विधेयक आणला असा प्रोपगंडा केलेला आहे, परंतु ते पूर्ण चुकीचं आहे. नक्षलवाद आपल्या भागामध्ये नाही. आता प्रभाकरजी यांनी, डॉक्टरांनी सांगितलं, राजाभाऊंनी सांगितलं, आता आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय, पोलीस आम्हाला कोणतीही परवानगी न घेता आम्हाला उचलू शकतात आणि आम्ही दहशतवादी आहे ते ठरू शकतात. आणि या संदर्भात आम्ही कुठेही दाद मागता येत नाही, आम्हाला कोणत्याही कोर्टामध्ये याच्या विरोधात दाद मागता येत नाही. सगळ्यात वाईट गोष्ट आहे. उद्या आपण आपल्या हक्कासाठी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आपण उतरू शकत नाही. उद्या पोलिसांना वाटलं एखाद्या माणसाकडे पाच लाख रुपये सापडले, बिचाऱ्याचे कष्टाचे असतील आणि त्याला ते वाटलं याला याचा कार्यक्रम लावायचा, बाळासाहेब ते सांगतील का हे पैसे तुम्ही मनी लॉन्ड्रिंगचे आहेत, तुम्हाला सिद्ध करण्याची गरज नाही, म्हणजे तुम्हाला अधिकारच ठेवला नाही सिद्ध करण्याचा. त्यांनी सांगितलं मनी लॉन्ड्रिंगचे, मनी लॉन्ड्रिंगचे, तुम्ही जेलमध्ये, त्याच्या विरोधात तुम्ही आवाज उठवू शकत नाही. तुम्ही एखादं आंदोलन केलं, ते म्हणतात की बाबा अर्बन नक्षलवाद आपल्याला संपुष्टात आणायचा आहे.
त्याला विरोध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहेत. बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी माझ्या अगोदर हे विधेयक कसं आपल्यावरती लादलेलं आहे हे सर्व त्याची इतंभूत माहिती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आपण सर्वच जर जाणकार आहात त्यातले, जर अशा पद्धतीने जर राजकीय मंडळी जर आपल्यावरती जर ते विधेयक लादत असतील तर त्याचा कसा आपण त्याचा विरोध केला पाहिजे, ते कसं नामंजूर केलं पाहिजे, याच्यासाठी खरं तर आजचा हा हे आंदोलन, हा मोर्चा आपण या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. आणि याच्यानंतर दोन ऑक्टोबरला याच्याही पेक्षा एक मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीचा एक विरोध आपल्याला या महाराष्ट्र शासनाला, भारत शासनाला या ठिकाणी करायचा आहे. आज आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य लोकांवरती किती अन्याय त्या ठिकाणी होत आहे <coughs> आणि या माध्यमातून आणखी देखील हा जो कायदा जर मंजूर त्यांनी केलेलाच आहे, परंतु हा रद्द जर झाला नाही तर याहीपेक्षा एक असं भयानक प्रमाणे या महाराष्ट्रामध्ये एक अराजकता माजेल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी या विधेयकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. अधिकचं काही बोलून मी आपला सर्वांचा वेळ घेत नाही, बराचसा उशीर झालेला आहे, परंतु मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने सर्व नेते मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहेत. सर्वांनी आपले आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. मी देखील आपल्या सर्वांच्या वतीने आणि आंबेगाव तालुक्याच्या एक जनतेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सूचित करू इच्छितो की हे जे जनसुरक्षा विधेयक जे मंजूर झालेलं आहे याला आपल्या सर्वांनी या ठिकाणी विरोध करून हे नामंजूर करण्यास सरकारने भाग पाडावं अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी प्रार्थना करतो, विनंती करतो. आणि आपला सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी पत्रकार बंधू असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आम्ही तेच म्हणतोय की इथं स्वातंत्र्य मिळाले आम्हाला, लोकशाही व्यवस्था आहे आणि सत्तेमध्ये आपण जर गेलेला असेल एका विशिष्ट पक्षाचं सरकार तर आपण संविधानाप्रमाणे कारभार करावा. आपण इंग्रजांसारखं <clears throat> जनतेला पारतंत्र्यात नेणारा कारभार करू नये आणि अशा प्रकारचे कायदे आणू नये. आणि जर ते आणले तर त्याला हा राज्यभरातून प्रचंड प्रमाणात पुढच्या काळात विरोध झाल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणला का नक्षलवाद कुठेतरी संपल्याचं सरकार सांगते, पुरेसे कायदेही आता असतात, मात्र हा कायदा आणून तो लागू करण्यामागे सरकारचा हेतू काय वाटतो तुम्हाला थोडक्यात सांगा.
यांना शेतकऱ्यांच्या चळवळी नको आहेत, यांना कामगारांच्या चळवळी नको आहेत, यांना अल्पसंख्याकांच्या, आदिवासींच्या, दलितांच्या चळवळी नको आहेत, यांना गोरगरिबांनी प्रश्न विचारलेले नको आहेत, यांना सत्तेला जाब विचारणारे नको आहेत. <clears throat> आणि म्हणून आंदोलकाचा दाब थांबवा. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मागे ईडी लावू शकत नाही, मग आम्हाला बंद कसं करायचं? तर आम्हाला ह्या जनसुरक्षा कायद्याच्या नावाने कुणीही शासनाच्या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवू नये याच्यासाठी ही तरतूद आहे, हा कायदा आहे. पण हे विसरतायत की ह्या भारतामध्ये वाद संवादाची वर्षानुवर्ष परंपरा राहिलेली आहे. ह्या देशामध्ये सत्तेला प्रश्न विचारणे गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला एक महत्त्व असतं, तो विरोधी पक्षांचा आवाजच दाबायचा, संघटना, कामगार, शेतकऱ्यांचा आवाज दाबायचा, अशा प्रकारचं एक कूटनीती आणि घाणेरडे राजकारण हे सरकार आणू इच्छित आहे. या कायद्याद्वारे त्याला आमचा विरोध आहे.
तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
मी डॉक्टर अमोल वाघमारे, किसान सभेचा पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम पाहतो.
काय सांगा, तुमचं नाव सांगा, पद सांगा.
मी शिवसेना तालुका प्रमुख आंबेगाव तालुका नितीन भालेराव.
हां, आज तुमच्या पक्षाने इथं आंदोलन केलं, कोणते कोणते पक्ष या आंदोलनात सहभागी होते आणि तुमची प्रमुख मागणी काय आहे थोडक्यात सांगा.
महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्ष या आंदोलनात सहभागी होते. आमची महत्त्वाची मागणी म्हणजे हा जो कायदा जनसुरक्षा कायदा जो यांनी अंमलात आणला आहे तो रद्द करावा, ही मागणी प्रामुख्याने आमची या ठिकाणी होती.
या अशी तुमची मागणी होती. आपल्यासोबत अजूनही आहेत. अ, तुमचं नाव सांगा.
निलेश वळसे पाटील.
अ, आज तुम्ही आंदोलनात सहभागी झाला, तुमचे अ, प्रमुख मागण्या आहेत, थोडक्यात सांगा.
अ, माझी स मागणी म्हणजे असा आहे की हा जो कायदा आहे हा जनसुरक्षा कायदा आहे की उचला उचली कायदा आहे तेच कळायला मार्ग नाही. सपोज ही जर नगरपंचायत आहे, नगरपंचायतीमध्ये एखादा कारभार चुकीचा चाललाय आणि नगरपंचायतच्या हद्दीमधल्या तिथल्या सर्वसामान्य माणसाने जर जाब विचारला की हे काम चुकीचं का चाललंय, त्याला हा कायदा लागू करणार, त्याला उचलला जाणार. माझ्या शेजारी समजा एक शेतकरी दुसरा असेल, अडकवलं जाणार.
अ, कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात त्यांना अडकवलं जाणार असं तुमचं. हां.
माझ्या शेजारी समजा एक शेतकरी आहे आणि तो बीजेपीवाला आहे, त्याने जर माझा बांध कोरला तर मी त्याला विचारू शकत नाही तू माझा बांध का कोरला, लगेच मला उचलला जाणार. असा कायदा असा कायदा जर अंमलात आला तर तो सर्वसामान्यांना न परवडणार आहे, त्यामुळे हा कायदा रद्द झालाच पाहिजे.
अ, नक्कीच अ, या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील मंचरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे आंदोलन झालं आणि हे आंदोलनकर्त्याचं अशा पद्धतीने जनसुरक्षा विधेयक कायद्याला अशा पद्धतीने त्यांनी विरोध दर्शवला आहे. कायदा कुठेतरी रद्द व्हावा अशी या आंदोलनकर्त्याची मागणी आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.